आज या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्रावणी यात्रेचं आणि या श्रावणी यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य असं मैदान. जवळपास 699 बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यामधून 8 गाड्या आणि 8 दोन्ही 16 बैल आणि 16 दोन्ही 32 जण गुलालाचे मानकरी ठरले. त्याच्यात एकाचा सामना, त्यात आणखी 2 जोडले, 34 जण गुलालाचे मानकरी ठरले. आणि फायनलसाठी एकूण 8 गाड्या पळाल्या, त्या 8 गाड्यांचा फायनलचा निकाल घोषित होतोय. श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 व धावली गाडी दरबारात प्रसन्न सचिनाबा भोंडवे रावे यांचा लक्षाने अर्जुन ग्रुप चाळे बुलढाणा यांचा भागीदार या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. धर्मराज प्रसन्न सचिन आप्पा भोंडवे रावेत यांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा बागीदॉन. लक्ष आणि बागीदॉन आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मानकरी. 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमादेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांचा या ठिकाणी चित्र्या पळाला आणि त्याच्यासोबत शिवम डेअरी फार्म धैगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकरी. 6 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी जय हनुमान तरुण मंडळ साबळेवाडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोला शंकर पाल आणि त्याच्याबरोबर वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मोर्शी यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. भोला शंकर आणि पिस्तूल आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचे मानकरी. 5 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 8 वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न पहलवान तानाजी काका झांबरे वायर रावल्या ग्रुप होळकरवाडी पुणे या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ प्रसन्न पहलवान तानाजी काका झांबरे वायर रावल्या ग्रुप होळकरवाडी पुणेकरांचा राहुल्या पाहिला आणि त्याच्याबरोबर कैलास तहसीली कर्जत निसर्ग हॉटेल तहसीली कर्जत आणि अनिल डोंबाळे यांचा या ठिकाणी शिव पळाला. शिव आणि राहुल्या आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य ओपनच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी. चौथा क्रमांक भडकवला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न सचिन सेठ पांढरे शुभम शेठ धरशिरे यांचा फौजी आणि फौजी ग्रुप पुनावळे आणि अर्जुन ग्रुप सावळीकरांचा बुलढाणा एक्सप्रेस काशी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सचिन शेठ पांढरे, शुभम शेठ दर्शुले आणि फौजी ग्रुप पुनावळीकरांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पाहिला अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा काशी. काशी आणि फौजी आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मानकरी. 3 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी हरिभक्त परायण सौरभ भैया गजानन सावंत वागळवाडी, कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली अनुजा नितीन आबा सेवाले हडपसर, कुमारी रिया प्रदीप गिरी कात्रपगाव बदलापूर, वसंतराव गिरी कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोली छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूरकरांचा लखन, लखन आणि पाखऱ्या आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाटवाडीकरांचा सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अरगुडे राजगड गेल्ला यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला. रुद्रा आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं. श्रावणी यात्रेनिमित्त भव्य मानाचे पश्चिम बैलगाडी शर्यत केसरी सन 2025 चा 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम शेठ पवार कडाव कर्जत रायगड या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत ह्या अनिश्चिततेचा खेळ आहे आणि तो पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिला. तास क्रमांक 5 वरून सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी झाली. आई तुंगा माता प्रसन्न गोपीनाथ शेठ तुंगे, आराध्या इशिता दत्ता मोहिते यांचा या ठिकाणी गोविंदा पाहिला आणि त्याच्याबरोबर प्रकाश पवार, वसंतभाऊ चव्हाण जालना यांचा बडा पॅकेट छोटा पॅकेट बडा धमाका सिंगम पाहिला. सिंगम आणि गोविंदा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आणि फायनलचा बक्षीस वितरण सोहळा सोमेश्वर मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. तरी बैलगाडी मालक 20 मिनिटांमध्ये आपण मंदिरात उपस्थित राहायचं आहे आणि आपापल्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.